कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. दोन आठवड्यापासून बेपत्ता असलेल्या त्या तरुणीच्या बेपत्ता प्रकरणाचा अखेर उलगडा. तरुणीची हत्या तिच्याच प्रियकराने केल्याचं चौकशीत उघड. तिघा संशयितांना पोलिसांनी घेतले ताब्यात. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात. भोस्ते घाटात गॅस टँकर पलटी, टँकर चालक व दोन जण जखमी. कोकणात आज गौराईचे मंगल आगमन. पारंपरिक पद्धतीने गावोगावी उत्साह. माहेरवाशिणींचा विशेष मानाचा दिवस. आणि सावंतवाडीमध्ये मामा भाच्यांच्या गणरायाचा अनोखा उत्सव. सात सावंत व देसाई परिवाराची आगळी वेगळी परंपरा. अकरा पिढ्यांपासून पंचेचाळीस कुटुंबांचा सामूहिक गणराया. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी तालुक्यातील मिरजोळे गावात दोन आठवड्यांपासून बेपत्ता असलेल्या भक्ती जितेंद्र मयेकर या तरुणीच्या बेपत्ता प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. धक्कादायक म्हणजे या तरुणीचा खून तिच्याच प्रियकराने केल्याचं चौकशीमध्ये उघड झालं आहे. संशयित दुर्वास दर्शन पाटील याने खंडाळा येथे खून करून मृतदेह आंबा घाटातील निर्जन ठिकाणी फेकून दिल्याचं कबूल केलंय. शनिवारी सायंकाळी पोलिसांनी शोध मोहीम राबवून मृतदेह बाहेर काढला. या प्रकरणी विश्वास विजय पवार आणि सुशांत शांताराम नरळकर यांच्यासह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या खून प्रकरणामुळे मिरजोळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण आहे. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात भीषण अपघात घडला आहे. भोस्ते घाटातील अवघड वळणावरती गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एल पी जी गॅस टँकरचे नियंत्रण सुटल्याने समोर चाललेल्या टवेरा कारला धडक बसली आहे. या धडकेनंतर गॅस टँकर विरुद्ध दिशेच्या लेनवरून जाऊन पलटी झालाय. सुदैवाने गॅसची गळती झाली नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. या अपघातात टँकर चालकासह टवेरामधील दोन प्रवासी जखमी झाले असून त्यांना तात्काळ कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. भोस्ते घाट हा महामार्गावरील धोकादायक ब्लॅक स्पॉट असून इथे यापूर्वी शेकडो अपघात घडलेले आहेत. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीवरती परिणाम झाला असून पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले.
कोकणामध्ये सध्या गणेशोत्सवाच्या धामधुमीत आज गौराईचे आगमन विशेष उत्साहात साजरे होत आहे. टिपिकल कोकणी परंपरेप्रमाणे गावोगावी पाणवठ्यावरून गौराई घरी आणली जाते. माहेरवाशिणीला मानाचा दिवस मानला जात असल्याने महिलांच्या चेहऱ्यावरती आज वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. कोकणात मुखवट्यांची गौरी आणि खड्यांची गौरी असे दोन प्रकार आढळतात. गावागावातून महिला वर्ग पाणवठ्यावर जाऊन पारंपरिक गाणी म्हणत गौरीला घरात आणतात. विशेष म्हणजे माहेरवाशीण नदीतून पाच दगड उचलते आणि त्याचं गौरी म्हणून पूजन होतं. दुपारनंतर सर्वत्र पाणवठ्यावरून गौराईच्या आगमनाचा सोहळा रंगणार असून कोकणात सणाला वेगळंच पारंपरिक आणि मंगलमय वातावरण लाभलेलं आहे. चिपळूण तालुक्यातील गोवळकोट येथील भोईवाडीत आज पारंपरिक पद्धतीने गौराईचे आगमन मोठ्या उत्साहात पार पडले. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीमध्ये संपूर्ण गावकरी सामील झाले. ही सामूहिक मिरवणूक गावातले एकोप्याचे दर्शन घडवत परंपरा जपत आहे. गावातील विहिरीवरून आणलेल्या पाण्याने पूजन करून गौराईचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांसोबतच पुरुष मंडळींनीही मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. दरवर्षीप्रमाणे या पारंपरिक सोहळ्याने भोईवाडीत सणाचा उत्साह अधिक वाढला असून गावात एकोपा, भक्ती आणि परंपरेचे दर्शन घडत आहे. कोकणात गणेशोत्सवाची धामधूम सुरू असतानाच आज गौराईचे मंगल आगमन पारंपरिक गजर आणि भक्तिमय वातावरणात झाले आहे. खेड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात गौराईचे स्वागत सोन्याच्या पावलांनी करण्यात आले आहे. आगमन होताच गणेश मूर्तीच्या शेजारी गौराईला प्रतिष्ठापित करून सौभाग्यवती महिलांनी व नवविवाहितांनी विशेष पूजन अर्चना केली. गौराईचे पूजन हे कोकणातील गणेशोत्सवाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य असून घराघरात मंगलमय वातावरण अनुभवायला मिळते. विशेष म्हणजे या पूजनानंतर रात्रभर भजन, कीर्तन, नृत्य, गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा उत्सव रंगलाय. भाविकांनी या परंपरेचा आनंद लुटत गौराईच्या आगमनाचे स्वागत उत्साहात केले आहे. आता काही दिवसांनी गणरायासोबतच गौराईचे विसर्जन विधीपूर्वक पार पडले जाणार असून भाविकांसाठी हा अनुभव अविस्मरणीय ठरणार आहे. कोकणात गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताच गावोगावी सणाचा उत्साह ओसांडून वाहतोय. आज गौरी आगमनानिमित्त मुंबई गोवा महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. खेड तालुक्यातील भरणे नाका येथे सकाळपासूनच वाहनांचा मोठा ताफा अडकून पडल्याचं चित्र पाहायला मिळालंय. खरेदीसाठी व गौरी स्वागतासाठी नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडल्याने महामार्गावरील ही परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. फक्त महामार्गच नव्हे तर खेड शहरातील अंतर्गत रस्ते, खेड दापोली महामार्गही वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. ग्रामीण भागातून बाजारपेठेकडे धाव घेणाऱ्या नागरिकांच्या गर्दीमुळे शहरामध्ये उत्सवी गजबज वाढली आहे. या कोंडीचा फटका एस टी व खासगी बस सेवेलाही बसला असून प्रवाशांना विलंब सहन करावा लागत आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला असला तरीही वाहनधारकांना मात्र कोंडीच्या फेऱ्यात अडकून त्रस्त झालेले पाहायला मिळाले आहे.
सिंधुदुर्गातल्या सावंतवाडी तालुक्यात माझगाव येथे गणेशोत्सवाची एक वेगळीच परंपरा आजही जपली जाते. सात सावंत परिवाराने आपल्या मूळ पुरुषाने भाच्याला दिलेला शब्द पाळत सलग अकरा पिढ्यांपासून मामा भाच्यांचा गणराया असा आगळा वेगळा उत्सव साजरा केला जातोय. या परंपरेत सात सावंत आणि देसाई या दोन परिवारांचा गणराया एकाच मंडपात विराजमान होतो. तब्बल पंचेचाळीस कुटुंबे मिळून हा गणपती उत्सव साजरा करतात आणि त्यात जवळपास पाचशेहून अधिक जण सहभागी होतात. या एकत्रित उत्सवामुळे गावात भव्य सोहळा रंगतो आहे आणि आपुलकी, ऐक्य आणि परंपरेचे दर्शन घडते. गणेशोत्सवाच्या या विशेष उपक्रमामुळे माझगावातील गणराया मामा भाच्यांच्या गणपती म्हणून संपूर्ण कोकणात प्रसिद्ध झाला आहे.
सात सावंत कुटुंबियाची ही मोठी गणेश मूर्ती व आमच्या पूर्वजांनी तांबोळीचे देसाई हे भाचे या ठिकाणी आणलेले आहेत. कारण काय तर आमचं वारस गोत्र मोठं असल्यामुळे आम्हाला काही सोयरसुतक झालं तर त्या काळामध्ये त्यांनी काम पाहायचं, म्हणून अतिशय चाणाक्य अशा बुद्धीने आमच्या पूर्वजांनी या भाच्यांना आणून या ठिकाणी स्थानापन्न केलेलं आहे आणि त्यांचा हा दुसरा गणपती, छोटा गणपती आहे तो त्यांचा आहे. ही परंपरा जवळजवळ तीनशे वर्षापासून चालू आहे. आमच्या आजोबांची एक पिढी, वडिलांची एक पिढी आणि सध्या आमची असलेली एक पिढी आणि त्याच्यापूर्वी किती पिढ्या चालू आहेत ते आम्हाला माहिती नाही. तर हा जो सातसावंत कुटुंबीचा गणपती आहे तो या ठिकाणी आमची जवळजवळ चाळीस बिराडं आहेत आणि या चाळीस बिराडांचा हा एक गणपती या ठिकाणी अतिशय गुणागोविंदाने आमचे सर्व कुटुंब एकत्र येतात आणि हा सण अतिशय उत्साहाने साजरा करतात. वैशिष्ट्य म्हणजे आमच्या सातसावंत कुटुंबियामध्ये जे वास्तू आहे ती सर्वांची वास्तू एकच आहे. तुळशी वृंदावन आहे ते पण एकच आहे आणि सर्व घराण्याचे सर्व जे धार्मिक कार्यक्रम आहेत, विवाह म्हणा, महा महालया आणि इतर हळदी कुंकू वगैरे हे कार्यक्रम आहे ते एकत्र या ठिकाणी साजरे केले जातात. कोणत्याही कोणाच्याही घरी कोणतेही धार्मिक कार्य कार्यक्रम होत नाहीत, असं हे आमच्या घराण्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे देसाई बंधू आहेत, ते देसाई बंधू मुंबईला वास्तव्याला आहेत, परंतु या सात दिवसाच्या काळामध्ये ते या ठिकाणी सर्व भाऊ येतात आणि या वास्तूमध्ये त्यांना एक पूर्वजांनी रूम दिलेले आहे, त्या रूममध्ये ते येऊन राहतात, तिथेच सात दिवस येऊन जेवण करतात आणि आमच्याबरोबर सुद्धा हे सर्व भाऊ आणि त्यांची जी छोटी खानी मंडळी आहे ती सर्व या कार्यक्रमाचा आनंद लुटतात.
गणेशोत्सव म्हटलं की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मखर सजवतो, पण खेड तालुक्यातील वेरळ या गावातील खांबल परिवाराने यंदाही आपल्या गणेश महोत्सवाला वेगळी ओळख दिलेली आहे. पुस्तकांच्या मखरात विराजमान झालेल्या गणरायामधून वाचन हीच खरी पूजा असा अर्थपूर्ण संदेश देण्यात आलाय. मखराभोवती वाचन कक्ष उभारण्यात आला असून आलेल्या भक्तांना आपल्या आवडत्या पुस्तकांचे नाव विशेष बोर्डावरती लिहिण्याची संधी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे पारंपरिक प्रसादाऐवजी पुस्तक ही भेट अनोखी संकल्पना राबवण्यात आलेली आहे. या उपक्रमाला पोलीस उपविभागीय अधिकारी शैलेश सणस आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. साहित्यप्रेमी उत्तम कुमार जैन आणि पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राजू चव्हाणही यावेळी उपस्थित होते. पुस्तकांमध्येच खरा गणराया दडलेला आहे असा प्रेरणादायी संदेश या उपक्रमातून देण्यात आलेला आहे.
वेरळचे ज्यांचं पारंपरिक गणपती उत्सव जे आपण नेहमीप्रमाणे अत्यंत वे अनु वेगळ्या वेगळ्याने वेगळ्या वेगळ्या थीममध्ये जे साजरा करतात असे खांबल परिवार यांनी यावर्षी पण गणेशोत्सवामध्ये अत्यंत चांगला देखावा, म्हणजे देखावा म्हणजे म्हणण्यापेक्षा की लोकांना त्या प्रकारे एक प्रकारे ज्ञान मिळेल. जी विद्येची देवता आहे, कुठल्याही मंगलमय आपण एखाद्या काम कार्याची सुरुवात जर करत असो, ज्या श्री गणेशाचं आपण वंदन करतो, ज्याला विद्येची देवता म्हणतात, असं गणेशोत्सवाप्रसंगी त्यांनी लोकांना ज्ञान मिळावं, लोकांना चांगली वाचनाची सवय मिळावी या अनुषंगाने व्हावी या अनुषंगाने आज या ठिकाणी पुस्तकाचं डेकोरेशन केलेलं आहे. हे अत्यंत चांगला उपक्रम आहे. मी त्यांचे सर्वांच्या वतीने त्यांचे विशेष या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि दरवर्षी त्यांनी अशीच वेगवेगळी जी समाजाला उपयुक्त राहतील अशा वेगवेगळ्या थीम शोधून जे सर्वसामान्य जे लोक आहेत त्याच्यामध्ये ज्ञानाचं असेल, आरोग्याचं असेल, शिक्षण, म्हणजे इतर सर्व अशा वेगवेगळ्या थीम नेऊन या अशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करावा आणि यांचं अनुकरण खेड शहर आणि परिसरातील तालुक्यातील सर्व गणेशोत्सव जे मंडळ आहेत त्यांनी पण त्याचं अनुकरण करावं. मी असं सर्वांना आवाहन करतो आणि त्यांचे विशेष या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवल्याबद्दल परत त्यांचे धन्यवाद.
कोकणात गणेशोत्सवाच्या धामधुमीत बेणसे गाव अनोख्या देखाव्यामुळे भाविकांचं आकर्षण ठरतंय. गावातील अनिल पाटील यांच्या निवासस्थानी यंदा कार्ला येथील प्रसिद्ध आई एकविरा मंदिराचा हुबेहूब देखावा उभारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील नामांकित देवस्थानांमध्ये गणल्या जाणाऱ्या या मंदिराच्या प्राचीन लेण्या आणि शिल्पकलेची झलक गावातच पाहायला मिळत असल्याने भाविक भारावून जात आहेत. पाटील कुटुंबीय दरवर्षी गणरायासोबत वेगळा संदेश देणारा व पर्यावरणपूरक देखावा साकारतात. यंदा अनिल पाटील यांच्या संकल्पनेतून तरुणांनी एकत्र येऊन आई एकविरा मंदिराची प्रतिकृती उभारलेली आहे. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होत असून गणरायासोबतच आई एकविरा मातेचं दर्शन झाल्याचा आनंद भाविक व्यक्त करत आहेत.
माझं नाव सदानंद दयाराम पाटील. मी पाटील घराण्यातलंच आहे. सांगायचं आमच्या भाऊ मिळून आम्ही सर्व आमचं सार्वजनिक गणपती आमचा ति तिघां म्हणून इथंच आम्ही बसवतो सर्व मिळून सार्वजनिक गणपती म्हणून. म्हणून आम्ही विचार केला काय त्याच्या आरस करायची म्हणून असं विचार केलं होतं त्या आम्ही. तर आमच्याच मुलाही तिघा मिळून मुलाही आमचा असं देखावा केला काय एकविराईचं दर्शन आपल्याला घ्यायला लांब लांब जायला गणपती ह्या सीझनमध्ये. म्हणून मग आम्ही बोलो इथं आपण एकविराईचं दर्शन दाखवावं आपण लोकांना, देखावा दाखवावं आपण लोकांना करून. आमच्या मुलाही ते विचार केला आणि असं दाखवलं काय खरोखर सांगायचं भाग बोलल्यानंतर आम्ही जसं जसं देवीच्यावरती कारल्यावरती जसं धुका येतो तसं हे प्रदर्शन सर्व एकदम पद्धतशीर लोकं म्हणजे देवीचं दर्शन लोकांना जसं पाहिजे तसं ह्या पद्धतीने म्हणजे सर्व साकारलं आम्ही हे सर्व मिळून असं सर्व हे. म्हणजे आता हे गणपती आमचा आनंदाचा आणि साजरा सुखावा म्हणून लोकांना दर्शन बिर्शन इथंच द्यावं कारल्याचं म्हणून आम्ही या विचाराने आपलं हे सर्व आरस केलेलं आहे सर्व.
नमस्कार, माझं नाव सूरज सदानंद पाटील आहे. मी पण बेनसे गावचा रहिवासी आहे आणि आम्ही असं एक डेकोरेशन दाखवलेलं आहे, एकविरा देवी मंदिरचं डेकोरेशन दाखवलेलं आहे. मला पण असं खूप आनंद होतो आहे की भाविक जे आमच्या इथं दर्शनाला येतात त्यांना दोन्ही दर्शन एकाच वेळी भेटू शकतात, म्हणजे गणपती बाप्पाचं पण आणि एकविरा देवीचं पण. आम्ही असं म्हणजे एकदम सुंदर असं देखावा दाखवलेला आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता आपलं रोड जो मेन रोड आहे तसं दाखवलेलं आहे. श्री एकविरा पायथा मंदिर इथं बेहरगावचं आपण दाखवलेलं आहे. तिथे एकविराचं आपलं एंट्री गेट आपण दाखवलेलं आहे. तिथून त्याच्यानंतर पुढे तुम्ही वरती गेलात तर आपलं पाच पायरी मंदिर आपण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे गेलात तर पूर्ण असं पटांगण एकविरा आईच्या समोरचं पूर्ण पटांगण दाखवलेलं आहे आणि त्याच्या साईडला जे लेण्यांच्या मध्ये आपली एकविरा आई बसलेली आहे ते आपण सुंदर असं देखावा दाखवलेला आहे. आम्हाला पण खूप आनंद होतोय की आमचे रायगडभरातील आमचे जे नातेवाईक आहेत ते आमच्या इथं येतात आणि आम्हाला असं सांगतात की यार तुम्ही खूपच सुंदर देखा डेकोरेशन बनवलेलं आहे. तर आम्हाला पण खूप आनंद होतो, आमच्या भावंडांना पण खूप आनंद होतो, कारण की आम्ही जी मेहनत घेतलेली आहे दोन आठवड्यापूर्वी जी आम्ही मेहनत घेतलेली आहे ती आमची मेहनत सक्सेसफुल झालेली आहे असं आम्हाला खरोखर वाटतं.
नमस्कार, मी अनिल मधुकर पाटील, राहणार बेनसे या गावातील रहिवासी आहे. मी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सुंदर चांगलं असं नैसर्गिक देखाव बनवलेले आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होते, तर ह्यावर्षी मी असं निसर्गाचं देखावं सादर केलेलं आहे. एकवीराई मातेचे मंदिर तसेच सर्व काही नैसर्गिक वातावरण दाखवलेले आहे मी.
संपूर्ण कोकणभर सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या धामधुमीत अलिबागचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी गणेश भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. अलिबागमधील त्यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविक, कार्यकर्ते, ग्रामस्थ, सामाजिक आणि राजकीय मंडळींची मोठी गर्दी होत आहे. यावेळी आमदार दळवी म्हणाले की जनतेचा आमदार म्हणून मी प्रामाणिकपणे काम करत असून शासनाच्या विविध योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न करतोय. गणेशोत्सवामुळे घराघरात आनंद आणि मंगलमय वातावरण निर्माण झालं आहे. हा सण सर्वांसाठी सुख आणि शांती आणि समाधान घेऊन यावा अशा शुभेच्छाही त्यांनी गणेश भक्तांना दिल्या आहेत.
गणपती सणानिमित्त, गणपती उत्सवानिमित्त तमाम माझ्या महाराष्ट्रवासियांना, माझ्या रायगडवासियांना गणपतीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. विघ्नहर्ता आपली सगळी सुखदुःख खऱ्या अर्थाने दूर करेल एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगतो. खरं तर विधानसभेचा आमदार या नात्याने आणि खरं सरकारचा आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याची संधी दुसऱ्यांदा जनतेने मला दिली आहे आणि म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं प्रामाणिकपणे जनतेचं काम करणं हे माझं मत निश्चित आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेची सेवा करण्याची संधी गणरायाच्या चरणाने मला मिळाली. हे शेवटच्या माणसापर्यंत योग्य त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने त्यांना आधार म्हणून काम करताना खूप सारा आनंद निश्चित मला होईल आणि आपल्या माध्यमातून सगळ्याच जनतेला गणपतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.